नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्र व पूर्ण भारत देशामधली परिस्थिती या व्हिडिओमध्ये आपण मांडणार आहोत. खरे पाहिले तर या देशामध्ये मुंग्यासारखे माणसं मरत आहेत, तरीही देशाच्या पंतप्रधानाला किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना याचा कसलाही कळवळा नाही. फक्त ढोंग आणून डोळ्यातून अश्रू ढाळणे एवढंच काम करण्याचं या भाजपाच्या महाराष्ट्र सरकारनं आणि केंद्र सरकारने अवलंबण्याचं काम केलेलं आहे. देशाची सुरक्षा करण्याची जबाबदारी भारताच्या पंतप्रधानाची असते असं खुद्द नरेंद्र मोदी ज्यावेळेस भारताचे पंतप्रधान मनमोहन सिंग होते त्यावेळेस ते स्पष्ट आपल्या भाषणात बोलून दाखवायचे. मग खरंच भारताच्या पंतप्रधानाची जबाबदारी असते तर मग आता स्वतः भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, यांची जबाबदारी काय काय आहे ते देशवासियांना दाखवून देणं हे ह्यांचं कर्तव्य आहे. पहलगामच्या हल्ल्यामध्ये काय झालं, अजून सहा अतिरेकी का सापडले नाहीत, या सगळ्या गोष्टीकडे आता लक्ष देणं गरजेचं आहे. खरे पाहिले तर मुंबईमध्ये आता एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. मग या निवडणुका आता साध्य करण्यासाठी वेगवेगळे आश्वासनं दिले जातात का? मुंबईमध्ये धारावीचा विकास करण्यासाठी गौतम अदानीला कोट्यावधी रुपयाचा भूखंड विकला गेला, याचे कारण काय आणि हे भूखंड कोण विकताय? तर देवेंद्र फडणवीस विकतात. मग गौतम अदानी सोबत देवेंद्र फडणवीसचं काय नातं आहे?
तर नरेंद्र मोदी आणि अमित शहा जे जे सांगतील ते ते देवेंद्र फडणवीस करतात. आणि मग गौतम अदानीला भूखंड विकला की महानगरपालिका चालवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची रसीद पुरवली जाते का, असाही प्रश्न आज जनतेच्या समोर आहे. या प्रकरणामध्ये मुंबईमध्ये असणारा मराठी माणूस परेशान झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस यांना या मराठी माणसाला त्रास द्यायचा आहे, कारण मराठी माणूस हा मुंबईमध्ये शिवसेनेच्या बाजूला असल्यामुळे जेवढा शक्य आहे तेवढा मराठी माणूस संपवण्याचं काम देवेंद्र फडणवीस करत नाहीत का, असाही प्रश्न आज मुंबईकरांच्या आणि महाराष्ट्राच्या पुढे आहे. बघा, यांचं जर देशावर लक्ष असतं, यांच्यावर जर प्रेम असतं तर मुंबईतील लोकल गाड्यातून तेरा प्रवासी पडले आणि त्यामध्ये चार प्रवासी मरण पावले, याची सुरक्षा कोणी करायची असते? का सुरक्षा होत नाही? यांचं सरकार देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, तरी सुद्धा या लोकांना आपला प्राण गमवावा लागतो, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. बंगळुरूमध्ये क्रिकेट टीमचा विजय उत्सव साजरा करीत असताना लाखो लोकांची गर्दी झाली. या गर्दीचं नियंत्रण ठेवण्याचं काम कुणी केलं पाहिजे? ज्यांच्या ताब्यामध्ये हा देश आहे त्या भारताच्या पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी या गर्दीचं नियंत्रण करणं गरजेचं होतं. ते केलं का? त्याच्यात अकरा माणसं मरण पावले गेले. आज या गर्दीच्या माहोलमध्ये या गर्दीच्या चेंगराचेंगरीमध्ये जर अकरा माणसं मरत असतील आणि याच्याकडे जर देशाच्या गृहमंत्र्याचं दुर्लक्ष असेल तर मग हा देश शांततेमध्ये चालतोय का? या देशामध्ये शांतता आहे का? मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचार चालू झाला, तिथेही कित्येक लोकांचे बळी जात आहेत, तरी सुद्धा नरेंद्र मोदी मणिपूरकडे लक्ष देत नाहीत. हे नरेंद्र मोदीला नव्याने सांगायचंय का? कुठं आहे देशाची सुरक्षा? कोण करतंय सुरक्षा? गृहमंत्री काय करतात? संरक्षण मंत्री काय करत करतात? जिकडे पाहिल तिकडे या देशामध्ये लूट दिसते, लूट लूट आणि लूट. कोट कसल्याही पद्धती आणि कोणत्याही प्रकारामधून फक्त पैशाची लूट करणे एवढंच या देशामध्ये चाललेलं आहे. या देशामध्ये गरीब मरताय, चोरटं चरतय, शेतकरी मरतय, जे पोशिंदा आहे या देशातल्या जनतेला जगवणारा त्या शेतकऱ्यांच्या हितासाठी कर्जमाफीसाठी महाराष्ट्रामध्ये बच्चू कडू सारख्या एका चांगल्या कार्यकर्त्याला सहा सात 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 दिवस अमरण उपोषण करावं लागतंय आणि तरी सुद्धा महाराष्ट्र सरकार म्हणतंय आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफीचा शब्दच दिला नव्हता. म्हणजे खरंच महाराष्ट्र सरकारचं किंवा केंद्र सरकारचं या गरीब कष्टकरी शेतकऱ्यावर प्रेम आहे का? लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देण्याचा शब्द दिला होता, तो पूर्ण केलाय का? शेतकऱ्यांना कर्ज माफ करतो असा शब्द देवेंद्र फडणवीसनं दिला असताना अजित पवार म्हणतात आम्ही तो शब्दच दिला नाही. कारण अजित पवार हे अर्थ खात्याचे मंत्री आहेत तथा उपमुख्यमंत्री आहेत, जबाबदार माणसं आहेत, तरी सुद्धा शेतकऱ्यांचा कळवळा कोणालाही येत नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. या देशाचे पंतप्रधान लबाड बोलतात हे अवघ्या जगाला माहीत आहे आणि या पंतप्रधानांनी खोट्या डिग्र्या सांगून भारताचं पंतप्रधान पद आज या देशामध्ये भूषवलंय, पण डिग्र्या मात्र खोट्या, खोटी डिग्री प्राप्त झाली, मी अमुक अमुक डिग्री होल्डर आहे अशा पद्धतीचं भारताच्या पंतप्रधानाचं म्हणणं आहे. पण असा जर पंतप्रधान देशाला असेल लबाड बोलणारा, तर काही कालांतरानं हा देश विकला जाईल अशी परिस्थिती या देशाची आहे. कारण या पंतप्रधानाला एकदाच धमकी दिली अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पने, अध्यक्षाने. नरेंद्र मोदी परेशान, एका धमकीतच सरेंडर. ते राहुल गांधी म्हणतात बघा, नरेंद्र एक सेकंद में सरेंडर, एक सेकंदात सरेंडर. अहो, याच्या अगोदरच्या भारताच्या पंतप्रधानांनी अमेरिकेला गुमानलं नाही, पण देशाची सुरक्षा करण्यासाठी देशाच्या बाजूने खंबीरपणाने राहिले. आणि तुम्ही बी पंतप्रधान आहेत. इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, अटल बिहारी बाज वाजपेयी तुमचेच पंतप्रधान होते भाजपाचे, मनमोहन सिंग पंतप्रधान होते. एकही पंतप्रधान अमेरिकेच्या पुढे झुकलेला नाही, पण तुम्ही मात्र सरेंडर झालात हे अवघ्या जगाला माहीत झालेलं आहे. आणि अशा सरेंडर होणाऱ्या भारताच्या पंतप्रधानामुळे या देशाची सीमा सुरक्षित राहिली नाही आणि म्हणूनच पहलगामचा हल्ला झाला नाही का? जर सीमा सुरक्षित असती तर आपले निष्पाप सव्वीस माणसं अतिरेकीने आपल्याच घरात घुसून, आपल्या देशात घुसून मारले नसते, हे सत्य आहे. जर सुरक्षा कवच चांगला असेल तर आपल्या देशाकडे नजर उचलून बघण्याची हिंमत कोणाची होणार नाही, हे प्रत्येक भारतीयानं लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि फार महत्त्वाचा मुद्दा आहे हे सगळं झाकण्यासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या विरोधातले सर्व पक्षाचे खासदार एकत्र केले, एकोणसाठ खासदार एकत्र केले आणि त्यांना जगभ्रमणासाठी पाठवलं, जगाचं भ्रमण करण्यासाठी पाठवलं. काय कारण आहे त्याचं? तर मला कोणी प्रश्न विचारू नये पहलगामच्या बाबतीमध्ये, पहलगामच्या मुद्द्यावर कोणी कडक प्रश्न विचारू नये म्हणून त्यांना शांत करण्याचं काम अत्यंत शितापीने नरेंद्र मोदीने केलेलं आहे. फक्त भाजपाच्या विरोधामध्ये, नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये मला उद्याच्या लोकसभेच्या विशेष अधिवेशनामध्ये कुणीही कडक प्रश्न विचारू नये म्हणून सर्व पक्षीय खासदार जगभ्रमणासाठी पाठवले आणि भारतात आल्यानंतर याच पंतप्रधानांना बैठक घेतली आणि त्यांचे कार्य विचारले आणि जाणीवपूर्वक सुप्रिया सुळेंना की जे शरदचंद्रजी पवार प्रश्न विचारणार आहेत त्याला अडवण्यासाठी उद्या प्रश्न शरदचंद्रजी पवारनं विचारू नये म्हणून आयडियाने सुप्रिया सुळेंना विचारण्यात आलं, पंतप्रधान विचारतात की शरदचंद्रजी पवारांची तब्येत कशी आहे. आता हा प्रश्न नरेंद्र मोदी एक फोन करून सुद्धा शरदचंद्रजी पवारला विचारू शकले असते, पण पंतप्रधानानं सुप्रिया सुळेंना विचारलं. ही भावना देशामध्ये जावी, शरदचंद्रजी पवारला त्याचं समाधान वाटावं आणि भावी काळामध्ये माझ्या विरोधामध्ये सुप्रिया सुळे असो किंवा सर्व पक्षीय खासदारांनी संसदेमध्ये कुणीही माझ्या विरोधात प्रश्न विचारू नये, हे षडयंत्र नरेंद्र मोदींनी आखलं होतं. आणि म्हणून सुप्रिया सुळेंना विचारलं की शरदचंद्रजी पवारांची तब्येत कशी आहे. म्हणजे हे सगळं करून भारतामधलं वातावरण, पहलगामचं वातावरण, भारत पाकिस्तान युद्धाचं वातावरण, डोनाल्ड ट्रम्पनं ट्रम्पने धमकी दिलेलं वातावरण आणि आपण या युद्धातून माघार घेतले याला झाकण्यासाठी सर्व पक्षाच्या खासदारांना एकत्र करून जगाचं भ्रमण करायला लावलं आणि भारताचं हे युद्धाचं वातावरण शांत करण्याचं काम अत्यंत शितापीने नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदीच्या इशाऱ्यावर काम करत आहेत. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं गौतम अदानीला हाताळण्याचं काम, धारावी विकासाच्या बाबतीमध्ये करोडो रुपयाचा भूखंड विकण्याचं काम करून चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्राच्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत आणि त्या जिंकण्यासाठी अत्यंत चांगल्या प्रकारे नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा या देशामध्ये भाजप मजबूत करण्याचं काम वेगवेगळ्या पद्धतीनं करत आहेत. हेच आता भारतातल्या सर्व जनतेने ओळखणं गरजेचं आहे. आणि या स्वराज्य संस्थेमधल्या निवडणुकामध्ये सावध राहून आपल्या देशाच्या हिताचे जे काम करणारे लोक आहेत, महाविकास आघाडी आणि महायुती या दोन पक्ष, दोन युतीमधला फरक ओळखून आता खरी गरज आहे या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची. याचं कारण असं आहे, महायुतीच्या लोकांनी लबाड बोललेले आहेत. एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला देतो म्हणाले, दिले नाहीत. महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करतो असं देवेंद्र फडणवीस म्हणाले, आता ते आम्ही म्हणालोच नाही, अशा पद्धतीचे उडव्या उडीचे उत्तर त्यांनी देऊन शेतकऱ्यांना लबाड बोलण्याचं काम केलेलं आहे. असे विविध प्रश्न आहेत, ते विविध प्रश्न फक्त देवेंद्र फडणवीसनं लबाड बोललेले आहेत आणि त्या लबाडाचा बदला येणाऱ्या स्वराज्य संस्थेमध्ये आपण सगळ्यांनी घ्यावा आणि योग्य महाराष्ट्राचं सरकार आता महाविकास आघाडीच्या ताब्यात, मग ते जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या किंवा नगरपालिका असू द्या, या जास्तीत जास्त महाविकास आघाडीच्या ताब्यात जाव्या आणि महाराष्ट्रामध्ये बदल घडावा, एवढीच आता महाराष्ट्राच्या मतदार बांधवांची अपेक्षा आहे. तर बघूया नेमकं हे मतदार बांधव काय करतात ते येणाऱ्या निवडणुकामध्ये, ते पाहूया. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण नवीन असाल तर हे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया, हे व्हिडिओ चांगले वाटत असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा, मला प्रोत्साहन देण्याचं काम करा. चुका होत असतील तर चुका सुधारण्याचा सल्ला द्या, अजून काय भर घालायची असेल तर त्याही सूचना करा. पण निश्चित तुमच्या ऊर्जामुळे तुम्ही मला ऊर्जा देता आणि त्याच्यामुळं मला प्रोत्साहन मिळते आणि म्हणून चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या पुढे मी तयार करून आणतोय. त्याचं निरीक्षण समीक्षण आपणच करावं एवढीच अपेक्षा आहे. तर बघूया येणाऱ्या काळात काय घडते ते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास संपादक. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.